गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असा हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आयोजित आणि या मैदानातला सेमी पाच पळतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. मागल्या सलग चार मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि आजच्या या मैदानात फायनल साठी पात्र. चला चला मागा चला मागा सेमी सहावा.
महाराज मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहाचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? दोन गाड्याच्या दोन गाड्या बाद झाल्या. मधल्या एकूण सात गाड्या पाहताय. सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? वाटचाल हिंद केसरी इकडं अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बघा आपल्या, अतिशय सुंदर आणि बाबांचं निर्वाद वर्चस्व. तरंगे तरंगफळ आणि गाड्या सुटल्या आणि नऊ वरती पक्षा अठ्याहत्तर अठ्याहत्तर या मैदानातला सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. गाड्याला सातारा एक्सप्रेस मध्ये पिवळा वादळ, तिकडे बकासूर, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव, मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बक्या भाई या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू चाचाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वर्षे ओवले आणि अर्णव साळुंके.
गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला आठ सुटला. मधनं एक जण सुपरफास्टच्या बाहेर गेला. लढत चालू आहे एकूण आठ गाड्या. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. अतिशय सुंदर गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह, अतिशय सुंदर. होय, होय. काय गरज आहे का हो पूर्ण मैदान बघायची?
नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू आली. एक गाडी बाद झाली. नऊ गाड्या पळतायत आणि नऊ गाड्यामध्ये महासंग्राम चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत. आड्याल रायफल, पड्याल कॉकटेल, तिकडे मथुर आणि आड्याल इकडे भुंगा. अतिशय सुंदर. माणसं माणसं नाही तू बैलाला कळतंय, माणसांना कळत नाही. काय झालं माणसामुळे डोळ्यानं आपण बघितलं. असं करू नका राव. कॅमेऱ्याकडे निकाल.